नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. मखर रिकामं झालं. आत्ता कुठं आरत्यांचा क्रम नक्की व्हायला लागला होता. आत्ता कुठं ओवाळू आरत्यानंतर चंद्रभागेमध्ये सोडून या देती जमायला लागलं होतं. आत्ता कुठं आरतीच्या वेळेत घरी पोचायची सवय लागली होती. एरवी स्वयंपाकघर न सोडणाऱ्या घरच्या बायका आरतीच्या निमित्तानं लवकर आवरून बाहेर यायला लागल्या होत्या. रिमोटसाठी भांडणाऱ्या आमचं TV बंद करून तुझ्यासमोर बसण्यावर एकमत व्हायला लागलं होतं. भाजीच्या पेंडीला न लागणारे हात दुर्वा निवडायला शिकत होते. साधं दूध आणायला रखडणारे पाय प्रसादाला काय आणू म्हणत धावायला लागले होते. आणि एवढ्यात एवढ्यात हा दिवस आणलास पण. काल तर आलास आणि आज निघालास पण. कठोरपणाने सृष्टीचे नियम शिकवणारा तू आदिगुरू. जिथं सृजन आहे तिथं विसर्जन अपरिहार्य असते असं म्हणत निघालास देखील. पण गजानना, जाताना एवढं कर, फक्त तुझ्यातच नाही तर कुणाही अतिथीच्या येण्यानं सुखावणारं आणि विरहानं कातर होणारं साधं सरळ मन दे. भाजी भाकरी असो वा पुरणपोळी, सारख्याच आनंदाने खाण्याची स्थिर बुद्धी दे. प्रत्येकाचं घर आणि ताट भरलेलं असू दे आणि त्या भरल्या ताटातलं पोटात जाण्याची सहजता दे. लोकांचं दुःख कळण्याची संवेदना दे. अडचणीला धावून जाणारे तुझे पाय दे. अपराध क्षमा करून पोटात घेणारे तुझे लंबोदर दे. सूक्ष्म दृष्टीने पाहणारे बारीक डोळे दे. सारं स्वीकारून फोल नाकारणारे सुपासारखे कान दे. भलंबुरं लांबूनच ओळखणारी सोंड दे. शत्रूला न मारता त्याला आपला दास करणारा पराक्रम दे. सगळ्यात महत्त्वाचं, सर्वांचं मंगल करणारी बुद्धी दे. बहुत काय मागू गणेशा? बाप्पा, नाही मागणार सुख तुझ्याकडे, फक्त दुःख सहन करायची शक्ती दे. पराभव झाला तरी चालेल, पण शेवटपर्यंत लढण्याची ताकद दे. आयुष्य म्हणजे रणांगण आहे, माझी लढाई मलाच लढू दे. मदत नाही केली तरी चालेल, पण तुझ्या मायेचा आधार कायम असू दे. सगळ्यांनाच कुठे फुले मिळतात, थोडे काटेही झेलायला शिकू दे. कधी चुकलीच वाट माझी तर तेव्हा न मागता मदतीचा हात दे. मोठं मागणं काहीच नाही रे, फक्त माझ्या प्रयत्नांना साथ दे.
बाप्पा खरं तर तो कुठेच जात नाही, इथेच असतो. प्रतिष्ठापना, विसर्जन हे आपल्या मनाचे खेळ. अनादी अनंत आणि असीम अशा काळावर अधिराज्य गाजवणाऱ्यांना आपण काय बसवणार आणि काय विसर्जित करणार? गणेश महादेव ही तत्व आहेत सृष्टीतली. विसर्जन तर माणसांचं असतं आपल्यासारख्या. तत्व चिरंतन असतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. धन्यवाद.